नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या बॉडीचा 2 दिवस छळ केला, रामदास कदम यांचा मोठा आरोप, हातांचे ठसे घेतले, नार्को टेस्टची केली मागणी. पुण्यातील धक्कादायक घटना, 11 वर्षीय मुलगा खेळता खेळता लिफ्टमध्ये अडकला, वेळेवर मदत न मिळाल्याने झाला मृत्यू. रामदास कदमांच्या दाव्यावर शिंदेच्या नेत्यांची सावध प्रतिक्रिया, काहींनी राखले अंतर तर कुणी म्हणाले आम्ही तेव्हा साधारण कार्यकर्ते होतो आणि उद्धव ठाकरेंनी माझे 1000 रुपये वाचवले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उपरोधिक टोला, हताश आणि निराश व्यक्तीची दिली उपमा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मागील काही दिवसात बीड जिल्ह्यासह संपूर्ण मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झाले असून त्यांचे संसार उघड्यावर पडले आहेत. त्यामुळे सामाजिक बांधिलकी जोपासत बीड_पोलिस दलाने पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदतीचा हात पुढे करून या उपक्रमाची सुरुवात पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांच्यापासून करण्यात आली आहे. त्यांनी स्वतः 50,000 रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीस देऊन पूरग्रस्तांसाठी मदतीचा आदर्श ठेवला. तसेच त्यांनी बीड जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी या कार्यात सहभागी होण्यासाठी आवाहन केले. या आवाहनास उत्स्फूर्त प्रतिसाद देत जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकारी व अंमलदारांनी एकत्र येऊन तब्बल 6,39,153 रुपयांची रक्कम मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी जमा करण्यात आली आहे. या उपक्रमामुळे जनतेसाठी पोलीस ही संकल्पना अधिक दृढ झाली असून संकटग्रस्त बांधवांना मदत करण्यासाठी पोलीस दल हे सदैव तत्पर असल्याचा संदेश यातून मिळत आहे. पोहनेर, तालुका परळी, जिल्हा बीड येथील विष्णू नागोराव काळे या शेतकऱ्याची सर्वे नंबर 250 मधील ऊसाच्या पिकासह शेती ही गोदावरीला आलेल्या महापुरामुळे खरडून वाहून गेल्याने त्यांचा उदरनिर्वाह पूर्णपणे आता बंद झाला आहे. तर मुलांच्या शिक्षणासाठी पैसे कुठून आणि कसे आणावेत असा संतप्त सवाल पालकमंत्री अजितदादा पवार व मुख्यमंत्री फडणवीस यांना त्यांनी विचारला आहे. पाहूयात यावेळी शेतकरी काय म्हणाला ते.
नागराव काळे बोलतो, मुक्काम पोस्ट पवनेर, तालुका परळी जिल्हा बीड. आमचे पालकमंत्री अजितदादा त्यांनी यांची आमची काळजी घ्यावी. हे माझा सगळा ऊस उपटून गेलाय. बघा दादा, हे ऊस उपटून गेलाय, आता तुम्ही काळजी घ्या. पालक म्हणजे वडील आणि मायबाप असतात, त्यांनी पूर्ण काळजी घ्यावी. बंधाऱ्यामुळे माझी वाट लागली, या बंधाऱ्यामुळे बंधारा माझ्या रानातून व्हायलाय. माझी जमीन महाराष्ट्र शासनाने एकतर त्यांच्या ताब्यात घ्यावी आणि मला माझा मोबदला द्यावा, हीच माझी अपेक्षा आहे. आता आता खरडून जरी दिलं तरी मला काय भेटणार आहे सांगा मला. हे ऊस उपटून आलाय, काय उपयोग नाही आता. आणि कधीच्याला 2006, 2019 आणि 2025 असं पाणी दरबारीस आल्यावर खडून गेल्यावर माझ्यापाशी राहिले काय? हे जगण्याचं उपयोग साधन आहे माझं हे. ह्या बंधाऱ्याचे डायरेक्ट 3 गेट फुटले की डायरेक्ट माझ्या शेतात पाणी येत आहे.
आता काय करायचं बोला. मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी या लवकरात लवकर दक्षता घ्यावी. हे माझा ऊस पूर्णपणे माझ्या खाल्ल्या शेतात वाहून गेलाय आणि दुसरा हे आता असाच आमचा जाणार. आता हे बघा, हे बघा पूर्णपणे खाल्ल्या ह्याच्यात वाहून गेलाय. माझ्या लेकराची शाळा, फी, स्वप्न सगळं सगळं धुळीत मिळालं साहेब. तुम्ही आता बघा. आणि असंच जर पाणी येत राहिलं, मी जमीन नीट करू करू खड्डे जरी नीट केले तरी काही उपयोग नाही जमिनीचा. तुम्ही ही जमीन.
गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील महिला, पुरुष, वयोवृद्ध यांना विनाकारण कोणीही त्रास देऊ नये यासाठी त्वरिता देवी मंदिर या ठिकाणी पोलीस चौकीचे बांधकाम करण्यात आले आहे, परंतु त्याची अत्यंत दुरवस्था झाल्याचे चित्र पाहण्यास मिळत आहे. या तीर्थक्षेत्राला ब दर्जा प्राप्त झालेला असून मागील काळात या ठिकाणी व्यावसायिक गाळेही तयार करण्यात आले होते. याचबरोबर पोलीस चौकीचे बांधकाम करण्यात आलेले आहे, परंतु त्या चौकीच्या बांधकामाला अद्याप खिडक्याही बसवण्यात आलेल्या नसून शौचालयाची तर अत्यंत दुरवस्था झालेली आहे. पावसाळ्यात या खिडक्यातून पाणी आत येते, त्यामुळे या ठिकाणी थांबलेले पोलीस, महिला पोलीस आणि होमगार्ड यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. तरी याकडे देवीच्या विश्वस्त मंडळाने लक्ष देऊन तात्काळ खिडक्या बसवून शौचालयाची झालेली दुरवस्था व्यवस्थित करण्याची मागणी होत आहे. आपली लग्नाची पत्नीही एका परक्या पोलिसासोबत त्याच्या चारचाकी गाडीमध्ये फिरताना रंगेहात सापडल्याने संतापलेल्या पतीने थेट रस्त्यावरच राडा केल्याची घटना आज बीडच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात घडली. त्यामुळे काही काळ या ठिकाणी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. राडा करणारा नवरा, संबंधित महिला आणि महिलेला फिरवणारा पोलीस या तिघांनाही शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नेण्यात आले. मात्र आमच्याकडे कसलीही तक्रार आली नाही असे म्हणत शिवाजीनगर पोलिसांनी त्यांना सोडून दिल्याचे समजते. परंतु या घटनेविषयी सोशल मीडियावर आज दिवसभर जोरदार चर्चा रंगली आहे.
अरे डायरेक्ट गाडी अंगावर घालतो ते.
गेवराई तालुक्यातील तलवाड्याच्या रामनगर येथे आज दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी भल्या पहाटे एक मन हेलावून टाकणारी घटना उघडकीस आली. तलवाडापासून काही अंतरावर असलेल्या रामनगर येथील हौसराव सोनवणे यांचे चिरंजीव अमोल सोनवणे वय 28 वर्षे याने स्वतःच्याच 4 महिन्याच्या चिमुकल्या बाळाला एका पाण्याच्या ड्रममध्ये टाकून जीवे मारल्यानंतर स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केली. दोन्हीही मृतदेह तलवाडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी आणण्यात आले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेचे कारण मात्र अद्याप समजू शकलेले नाही, परंतु कौटुंबिक वादातून ही घटना घडल्याचे बोलले जात आहे. तर पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कैलास अन्नलदास व बीट अंमलदार मोहसिन शेख हे करत आहेत.
परभणी जिल्ह्यातील पूर्णा नांदेड रोडवर दोन दुचाकींच्या समोरासमोर झालेल्या धडकेत एकाचा जागीच मृत्यू झाला असून दुसरा तरुण अत्यंत गंभीर जखमी झाला आहे. ही घटना पिंपळा भत्या तालुका पूर्णा येथे शुक्रवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सकाळी घडली. या अपघातात मृत्यू झालेल्याचे नाव संजय शेषराव आसोरे वय 34 वर्षे राहणार शक्तीनगर इतवारा नांदेड असे असून गंभीर जखमी झालेल्याचे नाव शिवप्रसाद अशोकराव पाटील राहणार दत्तनगर भावसार चौक नांदेड असे आहे. प्राथमिक माहितीनुसार संजय आसुरे हे दुचाकीवरून नांदेडहून पूर्णेकडे येत होते, तर शिवप्रसाद पाटील हे दुसऱ्या दुचाकीवरून पूर्णेहून नांदेडच्या दिशेने जात असताना पिंपळा भत्त्या गावाजवळ दोन्ही दुचाकींची समोरासमोर धडक झाली. घटनेची माहिती मिळताच चुडावा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Sushant Kinge, PSI Arun Mukhedkar, Prabhakar Kachwe, police Mitke आणि कैलास ठोंबरे यांनी घटनास्थळी धाव घेतली. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडी, परभणी. तात्या अभय आदर्श प्रतिष्ठान अंबाजोगाई यांच्या वतीने ॲडव्होकेट अण्णासाहेब लोमटे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विविध क्षेत्रातील मान्यवरांना दिले जाणारे आणि अत्यंत प्रतिष्ठेचे असे समजले जाणारे पुरस्कार जाहीर झाले असून यापैकी शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल अंबाजोगाई येथील संकल्प विद्यामंदिर शाळेच्या उपक्रमशील मुख्याध्यापिका श्रीमती रेखा सुभाष बडे चोले यांना शिक्षण सेवा गौरव पुरस्कार 2025 हा नुकताच जाहीर झाला आहे. त्याबद्दल मुख्याध्यापिका श्रीमती रेखा बडे चोले यांचे संकल्प विद्यामंदिर शाळेचे सर्व विद्यार्थी, पालक व सर्व शिक्षकवृंद यांनी अभिनंदन केले व पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.